पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील युवा शक्तीसाठी कौशल्यावर आधारित विविध योजना सुरू केल्या आहेत. युवा शक्तीला रोजगार मिळण्यासाठी या योजना उपयुक्त ठरतील असं प्रतिपादन सिद्धार्थ शिंदे यांनी केलं. वाकरे इथं आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील वाकरे इथल्या दत्त द्वारका महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आलंय. सिद्धार्थ शिंदे, सरपंच अश्विनी पाटील, प्राचार्या रुपाली पोवार, नवनाथ पोवार यांच्या उपस्थितीत या केंद्राचा शुभारंभ झाला. पंतप्रधानांनी विश्वकर्मा रोजगार योजनेच्या माध्यमातून ग्रामीण अर्थकारण मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. अहिल्यादेवी स्टार्टअप योजनेतून साडेसहा लाख कुटुंबांसाठी रोजगार उपलब्ध होणार आहे, असं सिद्धार्थ शिंदे यांनी नमूद केलं. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा तरुणांना फायदा होईल, असं प्राचार्या रुपाली पवार यांनी नमूद केलं. यावेळी आयोजित चर्चासत्रात सुमारे दोन हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. भाजपचे करवीर विधानसभा प्रमुख हंबीरराव पाटील, तालुका अध्यक्ष दत्तात्रय मेडसिंगे, तुकाराम शेलार, डॉक्टर के एन पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते.